लागलं मला इथं. और मेरे को आँख में भी लगा था वैसे.
अचानक कारवाईसाठी आलेल्या आरटीओ अधिकाऱ्यांना पाहून खासगी स्कूल व्हॅन चालकानं गाडी विरुद्ध दिशेला टाकून पळवायचा प्रयत्न केला आणि समोरच्या एका रिक्षाला धडकून व्हॅनचा अपघात झाला. यात अनेक विद्यार्थी जखमी झालेत. Ambernath पश्चिमेला हा संतापजनक प्रकार घडला असून या प्रकरणी व्हॅन चालकावर फक्त दंडात्मक कारवाई नाही तर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली जातीये. Ambernathमध्ये खासगी इको व्हॅनमधून विद्यार्थ्यांची अवैध वाहतूक सुरू असल्याची बातमी ekmat न्यूजनं समोर आणली होती. या पार्श्वभूमीवर आरटीओनं सोमवारी Ambernath पश्चिमेच्या फातिमा शाळेबाहेर कारवाई सुरू केली होती. मात्र आरटीओ अधिकाऱ्यांना पाहून एका निर्ढावलेल्या व्हॅन चालकानं व्हॅन विरुद्ध दिशेला टाकून पळवली आणि थेट एका रिक्षाला धडक दिली. या अपघातात व्हॅनमधील चिमुकल्या मुलांना इजा झाली आहे. केवळ 1500 रुपयांचा दंड चुकवण्यासाठी या व्हॅन चालकानं व्हॅनमधल्या मुलांचा जीव धोक्यात घातला. त्यामुळे या व्हॅन चालकावर फक्त दंडात्मक कारवाई न करता थेट गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्याची मागणी पालकवर्गातून केली जातीये. Ekmat news, Ambernath.